आपण वेगवेगळ्या प्रकारचे fish fry नेहमीच खात असतो. त्याचप्रमाणे बरेच मासे स्टफ करून बनवले जातात, जसे की पापलेट, सुरमई, bangda, बोंबील. पण त्याची खरी चव आमचे आगरी मसाले वापरल्यावरच एकदम परफेक्ट येते. आज मी bharlela bangda किंवा स्टफ bangda करत आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी व झटपट होणारी आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. इथे मी 3 बांगडे घेतलेले आहेत. मासे नेहमी मार्केटमधून आणताना ते ताजे आहेत का नाही ते चेक करूनच घ्यावे, तरच ते चविष्ट लागतात. bangda आणल्यानंतर मी ते सर्व कट करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडने अशा प्रकारे चिरा करून घेतलेले आहेत, ज्यामुळे मसाले छान आतमध्येपर्यंत मुरले जातात. त्यानंतर आपल्याला डोक्याच्या वरच्या विरुद्ध साईडने बांगड्यांचा अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे स्टफिंग भरण्यासाठी. हे मी घरीच कट केलेले आहे. तुम्हाला येत नसल्यास तुम्ही मार्केटमधून येताना अशा प्रकारे भरण्यासाठी बांगडे कट करून आणायचे आहेत. आता आपण हे बांगडे मॅरिनेट करून घेणार आहोत. सर्वप्रथम इथे मी चवीनुसार मीठ घातलेले आहे. त्यानंतर कोकम आगार किंवा लिंबाचा रस लावलात तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा हळद घालायची आहे आणि 2 चमचे आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला सोबतच घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट केलेलं जे हिरवं वाटण असतं ना ते लावलेलं आहे. हे सर्व मस्तपैकी मिक्स करून सर्व बांगड्यांना व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. बांगड्यांच्या आतल्या बाजूसही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व बांगड्यांना हे लावून घेतलेलं आहे. बघा मी अशाच प्रकारे आपल्या सगळ्या बांगड्यांना व्यवस्थित असा मसाला लावून झालेला आहे. आता हे बांगडे आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. एकीकडे बांगडे मॅरिनेट होतात तोपर्यंत स्टफिंगसाठी लागणारा मसाला आपण बनवून घेऊया. इथे मी 5 तिखट हिरव्या मिरच्या व 2 कमी तिखट अशा घेतलेल्या आहेत. सोबतच ओल्या नारळाची अर्धी वाटी अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं व 4 मोठ्या पाकळ्या लसूण घेतलेले आहेत. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण चटणी ज्या प्रमाणात वाटतो त्याचप्रमाणे हे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे. त्यानंतर एक पॅन घेऊन गॅस ऑन करायची व एक मोठा चमचा त्यात तेल घालायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते तेलात घालायचं आहे. त्यात अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. सोबतच एक चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला देखील घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे आपल्या स्टफिंगला सुद्धा छान व्यवस्थित अशी चव येते. हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं व 7 ते 8 मिनिटं तेलावरती खमंग असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे स्टफिंग कच्चं राहत नाही. सर्वात शेवटी मस्त 7 ते 8 मिनिटांनंतर आपल्याला अर्धा लिंबाचा रस आपल्याला ह्या स्टफिंगमध्ये घालायचा आहे. छान हिरवट असा आपल्या चटणीचा कलर आलेला आहे मस्तपैकी. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे भरण्यासाठी. bangda fry करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा व अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. त्यात मी आता चवीनुसार मीठ घालतेय.
1 चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला किंवा मीठ एकीकडेच लागत नाही. आता हे आपलं जे स्टफिंग आहे, जे वाटण आपण तयार केलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच हे आपल्याला बांगड्यात अशा प्रकारे जिथे आपण चीर केलेली आहे ना त्यामध्ये असं भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला छानपैकी भरून घ्यायचं आहे. घट्टसर असंच भरायचं जेणेकरून ते बाहेर पडणार नाही. तिन्ही बांगड्यांमध्ये मी आता हे सारण जे आपण वाटलेलं आहे स्टफिंग ते भरून घेते आहे. असं दाबून दाबून आतमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे शेवटपर्यंत ते स्टफिंग जे आहे आपल्याला ते शेवटपर्यंत खायला मिळतं. मस्त भरपूर अशा प्रकारे भरून घ्यायचं. अशाच प्रकारे आपले तिन्ही बांगडे भरून झालेले आहेत. आता जे आपण पीठ आणि रवा वगैरे हे मिक्स केलेलं होतं त्यात हे bangda आपल्याला मस्तपैकी कोट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला दाबून दाबून असं कोट करायचं आहे. रवा आणि पीठ दोन्ही साईडने मस्त लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला दाबून लावायचं आहे, म्हणजे तेलात टाकताना ते बाहेर पडत नाही. आपण जिथे सारण भरलेलं आहे तिथे सुद्धा आपल्याला हा रवा आणि पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं स्टफिंग आहे ते बाहेर निघत नाही. अशाच प्रकारे आपला bangda लावून झालेला आहे. त्याच प्रकारे आपण सर्व बांगड्यांना हे लावून घेऊया. त्याचप्रमाणे आपल्याला दोन्ही बांगड्यांना असं दाबून दाबूनच लावायचं आहे, म्हणजे ते बाहेर पडत नाही नंतर तेलात. त्यानंतर अशा प्रकारे झटकायचं, म्हणजे जे वरती एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते निघून जातं. आता गॅस ऑन करून आपल्याला bangda fry करण्यासाठी तवा ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे एवढं तेल घालायचं आहे. तेल छान तव्याला छान पसरून घ्यायचं, म्हणजे bangda तव्याला चिटकत नाही. सुरुवातीलाच आपल्याला तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सुद्धा कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे. बघा छान गरम झालेलं आहे, वाफ सुद्धा निघतीये. त्यानंतर आपल्याला हे मध्यम आचेवरती करून bangda त्यात सोडायचा आहे.
माझ्या तव्यात दोनच बांगडे राहतात. सुरुवातीला मी दोनच बांगडे तळून घेते. सुरुवातीला आपल्याला पहिली जी बाजू आहे आपण ठेवलेली ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे, त्याशिवाय bangda पलटायचा नाहीये. एक साइड व्यवस्थित झाली ना की मग आपल्याला ती पलटायची आहे. मग दुसरी साइड आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. स्लो मध्ये मच्छी कधीच फ्राय नाही करायची, त्याच्यामुळे तेल असं खेचलं जातं. थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी अगदीच 2 छोटे चमचे असे तेल साईडने सोडलेलं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने फ्राय करून घेतलेला आहे bangda. बांगडे शिजल्यानंतर तव्याच्या अशा प्रकारे काठावरती ठेवायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते तव्याच्या मध्यभागी जमा होतं. अशाच प्रकारे आमच्या आगरी पद्धतीने बनवलेला bharlela bangda तयार झालेला आहे. मस्तपैकी गरमागरम तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा जेवणासोबतही खाऊ शकता. अशाच प्रकारे तुम्ही घरच्या घरी स्टफ bangda नक्की तयार करा, म्हणजे जेवणाचा आस्वाद तुम्हालाही अशा प्रकारे घेता येईल. Thank you.